नमस्कार, मी Avinash Pawar YouTube टुडेजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला निश्चितच लोकशाहीचं स्मरण होतं आणि ही जी लोकशाही आपल्याला मिळाली आहे ती मुळातच जे हुतात्मे आहेत त्यांच्या बलिदानामधून. देशामध्ये असे जे हुतात्मे आहेत त्यापैकीच एक म्हणजे आपल्या आंबेगाव तालुक्यातील म्हाळुंगे पडवळ गावचे हुतात्मा बाबू गेनू सईद, ज्यांनी स्वदेशीच्या चळवळीमध्ये सहभाग घेतला आणि हौतात्म्य पत्करलं. हे हौतात्म्य पत्करलं ते मुंबईमध्ये काळबादेवी या ठिकाणी झालेली ही घटना आणि त्या ठिकाणावरून पायी ज्योत ही नेहमी म्हणजे बारा डिसेंबरच्या दरम्यान इथे आणली जाते आणि ते जे प्रतिष्ठान आहे ते प्रतिष्ठान गेले अनेक वर्ष काम करत आहे. त्या प्रतिष्ठानचे जे प्रमुख आहेत ते बाबाजी चासकर आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि आपण जाणून घेणार आहोत की सध्याची जी निवडणूक आहे या संदर्भात त्यांचे काय विचार आहेत. काय सांगाल मला बाबाजी शेठ, आता सध्या निवडणूक सुरू आहे, काय सांगाल?
नमस्कार. मी प्रथमतः अविनाशजी तुमचे धन्यवाद मानतो. म्हणजे धन्यवाद या गोष्टीसाठी मानतो की आपली भेट बऱ्याच वर्षांनी झाली असली तरी दोन हजार सहा सात साली, कारण ही जी राज्यात हुतात्म्यांची स्मारकं झाली, बॅरिस्टर अंतुले मुख्यमंत्री असताना ती स्मारकं झाली राज्यात, आणि स्मारक झाल्यानंतर त्यानंतरच्या कालखंडात त्यांची दुरवस्था झाली. जसं हुतात्मा राजगुरूंचं स्मारक नदीच्या अलीकडं, जन्मस्थळ वेगळं, स्मारक वेगळे, तसं प्रत्येक ठिकाणी जी स्मारकं झाली त्यापैकी म्हाळुंगे पडवळ एक हुतात्मा बाबू गेनू यांच्या स्मरणार्थ स्मारक झालं राज्य शासनाकडून. आणि त्यानंतर बराच काळ गेला. या ठिकाणी बारा डिसेंबरला बाबू गेनूंची पुण्यतिथी दरवर्षी साजरी व्हायची. आणि पूर्वीपासून मग स्वर्गीय किसनराव बाणखेले खासदार असतील, त्यानंतर अशोकांना मोहोळ असतील खासदार, प्राध्यापक रामकृष्ण मोरे असतील, हे प्रत्येक खासदार हे दरवर्षी बारा डिसेंबरला न चुकता या ठिकाणी हुतात्मा बाबू गेनूंना अभिवादन करण्यासाठी येत होते. आणि जे जे जनतेचे प्रतिनिधी विविध राज्यातील विविध तालुक्यातून असतील ते यायचे, शासकीय लोक यायची. आणि त्यानंतर स्मारकांच्या भरपूर दुरवस्था झाल्या. आमच्या इथलचं जर स्मारक पाहिलं तर बाहेरच्या साईडला दगडी भिंत होती, साप बीप फिरायच्या आतमध्ये, झाडांची गर्दी मोकार, घाण व्हायची, दारुडे काही काही आतमध्ये ड्रिंक करायला जायचे. आणि हा प्रश्न कुठंतरी ज्वलनशील होता. आणि दोन हजार सहा सातला तुम्ही त्यावेळेस ए बी पी माझाला या नॅशनल चॅनलला वृत्त संपादक होता आणि त्यावेळेस तुम्ही आलात, तुम्ही ते पाहिलं आणि तुम्ही त्याची जी बातमी बनवली आणि त्या बातमीने राज्यामध्ये खूप इफेक्ट झाला, राज्यात इफेक्ट झाला आणि तुमच्या बातमीमुळं स्थानिक आमदार खासदार हे थोडे चपापले का तर बुवा आपल्या तालुक्यातलं स्मारक आहे आणि तिथं अशी दुरवस्था आहे. आणि योगायोगाने दोन हजार आठ साली हुतात्मा बाबू गेनू यांची जन्मशताब्दी ही आली आणि ही आली ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहामध्ये ती करण्याची ठरवली. ती ठरवत असताना स्मारकाची दुर्दशा झाली होती, सगळ्या गोष्टी चांगल्या करायच्या होत्या, परंतु त्याला फंड लागत होते सरकारी. मग या तालुक्याचे आमदार त्यावेळेस विद्यमान मंत्री होते दिलीपरावजी वळसे पाटील आणि इथलचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, ही दोन माणसं एवढी भक्कम होती या तालुक्यात का त्यांनी या ठिकाणी ग्रामस्थांची एक बैठक बोलवली. त्या बैठकीला स्वर्गीय किसनराव बानखिले, स्वर्गीय शिवाजीराव बेंडेदादा ही सगळी मंडळी जुनी जाणती राजकीय लोकं, सामाजिक लोकं उपस्थित होती. आणि त्याच्यात निर्णय असा झाला का स्मारक पहिलं आपल्याला चांगलं बांधायचे आणि खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून शासनाकडून दोन कोटी रुपयाचा निधी दोन हजार आठ साली या गावाला मिळाला जन्मशताब्दीच्या रूपाने. आणि त्या दोन कोटीमध्ये मग जे स्मारक राज्यात रोल मॉडेल झालं असं स्मारक आपण सर्वजण पाहत आहोत का अख्खं स्मारक एकदम गार्डन असेल, आतलं सुशोभीकरण असेल किंवा असं राज्यात कोणतं स्मारक नाही. आणि बाबू गेनून हुतात्मा बाबू गेनूंचं जन्मापासून तर त्यांच्या बलिदानापर्यंत सर्व इतिहास हा लावलेला आहे. हे जन्मस्थळ आपण पाहतोय हे सुद्धा दुरावस्थेत होतं, ते सुद्धा का झालं. या ठिकाणी विविध आपण हे पाहतोय बाबू गेनूंचे मुंबई, पुण्यात जेवढे जेवढे मैदानं आहेत, बाबू गेनूंचं ज्या ज्या ठिकाणी वास्तव्य आहे, लखनौला हुतात्मा बाबू गेनू शहीद रोड आहे, हा सुद्धा फोटो इथं लावला आहे.
बरोबर,
आणि याच्यातून पर्यटकांना, नवीन पिढीला काहीतरी ऊर्जा भेटते.
निश्चितच
आणि हे काम करत असताना आता मी जर या ठिकाणी बोलतोय तर मी कोणत्या राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाही का कोणत्या लेवलचा कार्यकर्ता नाही का माझ्यावर हा राजकीय पक्षाचा शिक्का आहे. कारण मला जसा मतदानाचा हक्क आला आहे वीस वर्षापूर्वी, तसा वीस वर्षात मी प्रत्येक पक्षाला मतदान केलेला माणूस आहे. मी पक्षपेक्षा कोणी मानित नाही, मी फक्त व्यक्ती मानतो. जो व्यक्ती आपल्यासाठी असतो त्या व्यक्तीसाठी आपण राहिलं पाहिजे, ही त्याची परतफेड आपण केली पाहिजे, ही भावना माझ्या मनात असते. का आपल्या जीवनात असेल, आपलं जे ध्येय असेल त्या ध्येयात ज्या माणसाची मदत होते त्या माणसाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे.
निश्चितच तुमचा हा जो मुद्दा आहे त्यालाच धरून मी सांगतो की प्रतिष्ठानचं आपलं हे काम करत असताना म्हणजे पुण्यतिथीसाठी असेल किंवा याच्यासाठी असेल, यावेळेस जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी काही मदत केली किंवा याच्या अगोदर जे खासदार होते त्यांनी काही तुम्हाला मदत केली, असं काही सांगता येईल?
ज्या वेळेस दोन हजार आठ साली स्मारक चांगलं झालं, परंतु त्यानंतर हे स्मारक पाहायचं कोणी, कारण शासन असेल हे बारा डिसेंबरला त्यांच्या पुण्यतिथी दिवशी स्वच्छता अगोदर करून घ्यायचं, परंतु वर्षभर ज्यावेळेस पर्यटक येतात, लोक येतात, हुतात्मा प्रेमी येतात, त्यांना काहीतरी चांगलं दिसलं पाहिजे.
निश्चितच.
या हेतूने आम्ही ज्यावेळेस माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्याकडे गेलो, आमच्यासोबत हुतात्मा बाबू गेनू यांचे पुतणे किसनराव सहित, हुतात्मा बाबू गेनू यांचे दुसरे पुतणे बबनराव सहित ही सारी मंडळी आम्ही ग्रामस्थ गेलो. ग्रामस्थ गेल्यानंतर भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून, विकास निधीच्या माध्यमातून दरवर्षी ह्या हुतात्मा बाबू गेनू स्मारकासाठी दोन लाख रुपयाचा निधी ते देत असतात. त्याच्यानंतर आम्ही खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यात गेलो, ते पन्नास हजार रुपयाचा निधी देत असतात. का तर हे आपल्या तालुक्यातलं स्मारक आहे, आपल्या जिल्ह्याचं वैभव आहे, आपल्या राज्याचं वैभव आहे आणि त्या दृष्टीने ह्या पैशातून त्या स्मारकाची देखभाल, मग तिथं आज एक जोडपं कामाला आहे स्वच्छता करण्यासाठी, त्या गार्डनला पाणी मारण्यासाठी, तिथलची धूळ वगैरे पुसण्यासाठी आणि बाकीच्या इतरत्र गोष्टी असतात. कारण नऊ ऑगस्ट क्रांती दिनाचा कार्यक्रम असतो, बारा डिसेंबरला हुतात्मा बाबू गेनूंची पुण्यतिथी असती, पैशाने सगळ्या गोष्टी होत असतात. आणि मग ह्या गोष्टी करत असताना कुठेतरी निधी कमी पडतो, मग ह्या दोघांचा निधी तिथं वापरला जातो. म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढा आहे का ह्या तालुक्याच्या दोन्ही नेतृत्वांनी एवढं काम केलं आहे का मी त्यांची स्तुती करीत नाही, परंतु मला जे दिसतंय, मी जे कार्य करतोय, मी सर्वस्वी मा सोळा वर्षापासून मी सर्वस्वी फक्त माझ्या बाबू गेनूलाच, हुतात्मा बाबू गेनू यांनाच माझे दैवत मानलेले आहे. मी कोणत्या पक्षाच्या नेत्याला कधी दैवत मानलं नाही, बाबू गेनूलाच दैवत मानले. आणि त्या दैवतासाठी मी जर काम करत असेल आणि ह्या कामाच्या माध्यमातून गोरगरिबांची कामं होत असतील आणि ही कामं करत असताना ज्या ज्या वेळेस गो गोरगरिबांना अडचणी येतात त्यावेळेस आपण जायचं कोणच्याकडे.
याच्यासाठी तुम्ही कधी जे विद्यमान खासदार आहे त्यांना प्रतिष्ठानच्या एखाद्या कार्यक्रमाला बोलवलं होतं, ते आले होते, असं काही आहे का?
दोन हजार सोळाला आम्ही या ठिकाणी जे शहीद जवान किंवा जे आता ड्युटीमध्ये जवान आहे त्यांच्या आईवडिलांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात धरलेला आणि त्या कार्यक्रमासाठी आम्ही नितीनजी बानगुडे पाटील यांना बोलवलेलं. आणि दुसऱ्या वर्षी आम्हाला जे राहिलेले जवान आहेत त्यांच्या आईवडिलांचा सन्मान करायचा होता. तर विद्यमान खासदार अमोलजी कोल्हे, त्यावेळेस ते खासदार नव्हते परंतु शिवसेना पक्षाचे काम करायचे. तर त्यांना संपर्क केले असता त्यांनी आम्हाला डायरेक्ट विचारलं, तुम्ही मागच्या वेळेस नितीन बानगुडे पाटील यांना आणलं होतं, किती रुपये दिले ते? तर त्यावेळेस नितीन बानगुडेंचं मानधन अख्खं पूर्ण मानधन हे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी दिलं होतं. कारण शिवाजीदादांना माहिती आहे का आम्ही सगळी फाटकी लोकं आहे, हा कार्यक्रम करतोय, हुतात्म्यांचं नाव वाढवतोय, त्यांनी मानधन दिलं होतं. तर ते म्हटले मग माझ्या मॅनेजमेंटवाल्यांशी बोलून घ्या.
म्हणजे हा पूर्ण व्यावसायिक माणूस आहे. आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसला खासदार झाले. खासदार झाल्यानंतर पहिल्याच पुण्यतिथीला या ठिकाणी त्यांना निमंत्रण देण्यात आलं, ते काय आले नाही. आमची इच्छा अशी होती का खासदारांनी हुतात्मा बाबू गेनूंच्या पुण्यतिथीला यावं, देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं स्वदेशीबद्दल, आज त्यांच्यामुळं आपण व्यक्ती स्वातंत्र्य जगतोय.
निश्चितच.
आणि तुम्ही जर त्या कार्यक्रमाला उपस्थित नसाल तर एक बाबू गेनू प्रेमी म्हणून मी तुमचा पहिला निषेध करतो का तुम्हाला हुतात्मा बाबू गेनू आठवले नाही, तुम्ही कोणत्या कार्यक्रमाला नाही. जसं शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी हुतात्मा राजगुरूंचं टपाल तिकीट हे दिल्ली या ठिकाणी राष्ट्रपतींच्या हस्ते त्याचं प्रकाशन केलं. आमचीसुद्धा इच्छा होती की पाच वर्षाच्या काळात खासदार आपल्या जवळचे झाले जुन्नर तालुक्यातले, तर ते प्रयत्न करतील का या ठिकाणी हुतात्मा बाबू गेनूंचं टपाल तिकीट दिल्लीला प्रकाशन होईल, आम्हाला अभिमान वाटेल, तालुक्याला अभिमान वाटेल, शिरूर लोकसभेला अभिमान वाटेल, पुणे जिल्ह्याला अभिमान वाटेल. त्यांचे पी ए आमच्याच गावातले, आम्ही त्यांच्याशी संपर्क केला का बारा डिसेंबरला एक दिवस तरी आहे ना कोल्हेंना घेऊन या. परंतु कोल्हे काय बारा डिसेंबरच्या दिवशी पाच वर्षात म्हणजे आशा आले नाही आणि त्या बारा डिसेंबर हुतात्मा बाबू गेनू यांना अभिवादन करण्यासाठी आले नाही.
म्हणजे त्यांना इतरत्र कुठे काम होतं किंवा ते याच परिसरात होते का बारा डिसेंबरला?
आता गेल्या वर्षी बारा डिसेंबरची एक मी त्यांची पोस्ट पाहिली सोशल मीडियाच्या माध्यमातून. त्या ठिकाणी नारंगावला एक लग्न होतं, त्या लग्नात ते मिरवणुकीत नाचत होते आणि ती पोस्ट प्रचंड व्हायरल झाली होती. खासदार असावं तर असा, परंतु त्याच बारा डिसेंबरच्या दिवशी आपल्या मतदारसंघात ज्यांनी देशासाठी बलिदान दिलं त्यांची पुण्यतिथी असती, हे ते भान विसरले. आता हे निवण कशाला, आता पंधरा दिवसापूर्वी ते प्रचाराला इथं गावात आले होते म्हाळुंगे पडवळला, परंतु हुतात्मा बाबू गेनू स्मारकात ते अभिवादन करायला सुद्धा गेले नाही. म्हणजे ही खेदाची बाब आहे. आणि त्यांनी त्यांना मी चॅलेंज देतो का त्यांनी सांगावा का हुतात्मा बाबू गेनूंच्या स्मारकामध्ये हुतात्मा बाबू गेनूंची जी प्रतिमा आहे ही कोणत्या दिशेला आहे, किंवा ठराविक इथलचे तुम्ही आहे ना हुतात्मा बाबू गेनूंच्या वारसांची आहे ना दोन नावं सांगा, अभिमान वाटेन आम्हाला. हुतात्मा बाबू गेनूंच्या वारसांची नावं सांगा किंवा हुतात्मा बाबू गेनू यांचे जे वारस आहेत यांना तुम्ही कधी आस्थेने विचारलं, कधी त्यांना हे केलं, त्यांच्या घरात एखादी दुर्घटना घडली तुम्ही कधी आले भेट द्यायला?
त्यांनी तर सांगितलं की वडू तुळापूरचं जे संभाजीचं स्मारक आहे ते तर आम्हीच करतोय किंवा आमच्याच पुढाकाराने होतंय, आणि अशा वेळेस हुतात्मा स्मारकांकडे त्यांचं असं दुर्लक्ष का असावं?
काय नाही, आता काय होतं, ते एक कलाकार माणूस आहे, संवादफेकी त्यांना खूप छान जमते आणि कलाकाराची आपण भूमिका नेहमीच पाहत असतो. आणि त्यांनी जरी छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पोचवला आहे म्हणतात घरोघरी, घरोघरी पोचवला असेल तर हे तुम्हाला सांगायला का लागते? पोचवला आहे, अरे पोचवला असेल तर लोकांना माहिती असतं, तुम्हाला सांगावं लागतं. आणि तुम्ही काय फुकाट प्रयोग नाही केले, तुम्ही त्याचं मानधन घेतले.
पूर्वीच्या काळी आम्ही लहान असताना चंद्रकांत सूर्यकांत हे मराठी चित्रपटसृष्टीतले हिरो होऊन गेले, त्यांनीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांवर पिक्चर काढले.
दिग्गज दिग्गज होते
याचा अर्थ त्यांनी काय प महाराज पोचवले म्हणजे अहो ते पैसे घेतात, ते कलाकार मंडळी आहे.
निश्चितच. छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, हे स्वतः स्वयंपूर्ण एवढं मोठं व्यक्तिमत्व आहेत की ते संपूर्ण देशाच्या पटलावर, जगाच्या पटलावर ते स्वतः स्वतःच्या व्यक्तिमत्वाने प्रकाशित आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मला सांगाल की ज्या पद्धतीने आपण पाहतोय की त्यांनी इकडे येण्याचं तर टाळलंच, पण आता एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो मी की खासदार, आता असं बोललं जातं की खासदाराचं काम हे दिल्लीत असतं, म्हणजे त्यांनी मोठमोठी कामं असतील, केंद्र स्तरावरची असतील, त्यांचं काही ग्रामपंचायत लेवलला काम नाही, जिल्हा परिषद, पण अशा अनेक गरजा म्हणजे मेडिकल हेल्प असेल किंवा एखादी खेळाडू असेल त्यांच्या शिफारशी असतील, अशा प्रकारची कामं, त्याचं एक उदाहरण तुमच्यासमोर आहे, तुमच्याच आसपासची एक खेळाडू आहे, तिचं काय उदाहरण घडलं होतं काय सांगाल?
हो बरोबर आहे. उदाहरण म्हणजे आमच्या आसपासचे जे खेळाडू आहे हे सहा वर्षापासून क्रीडारोग म्हणून त्या रॅपलिंगमध्ये एकदम उत्कृष्ट कामगिरी करते आणि ती ध्रुवी पडवळ, ध्रुवी पडवळ म्हणून त्या चिमुकलीचं नाव आहे.
अच्छा, त्यांचं नाव काय?
आणि ती ध्रुवी पडवळ जिल्ह्याला खेळली, राज्य लेवलला खेळली, नॅशनल लेवलला खेळली, अनेक पदकं तिला भेटली, अनेक मान सन्मान भेटले. परंतु ज्या जन्मभूमीत ती जन्माला आली तिथलच्या खासदाराने तिचा कधीही सन्मान केला नाही. काही एनिवन तुमच्या सोशल मीडियात आहे ना, कमीत कमी तुम्ही एक पोस्ट टाकू शकता तिच्या अभिनंदनाची. आणि ज्यावेळेस त्यांना चायनाला जायचा वेळ आला, नॅशनलला निवड झाली, त्यावेळेस तुमचं शिफारसपत्रसुद्धा त्यांना भेटलं नाही. ही मोठी खेदाची बाब आहे. शेवटी त्यावेळेस शिवाजीदादा आढळराव पाटील हे खासदार नव्हते, त्यांनी दुसऱ्या खासदारांचं शिफारसपत्र घ्यावं लागले. ही बी शोकांतिका आहे मोठी. आणि त्या मुलीचा कमीत कमी दरवेळेस ती राज्यात येऊ, देशात येऊ, तिला कोणतं मेडल भेटू का, आज त्यांनी दादा सोशल मीडियाद्वारे असेल तिला वैयक्तिक फोन करून अभिनंदन करतात आणि तिला बोलून तिचा सत्कार करतात. ही गावच्या आमच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. ती जर मुलगी आमच्या गावचं नाव चमकीत असेल आणि तिला शाबासकीची थाप भेटत नसेल तर हे कुठंतरी चुकीचं वाटतंय.
वैद्यकीय मदतीसाठी सुद्धा खासदारांच्या शिफारशी लागतात किंवा त्या बाबतीत सुद्धा काही उदाहरणं सांगाल?
आता कोरोनाचा काळ होता, त्यांचे पी ए आमच्या गावचे होते. तर कोरोना काळात ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी सामाजिक काम करत असतो, सामाजिक कामातून आम्ही लोकांच्या सुखदुःखात सामील होत असतो, लोकांना अर्ध्या रात्रीला उपलब्ध असतो चोवीस तास. आणि ज्यावेळेस कोरोनाच्या काळात लोकांना बेड मिळत नव्हते, प्लाझ्मा मिळत नव्हता, इंजेक्शन भेटत नव्हती, रेमडेसिवीर, त्या त्यावेळेस आम्ही स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, मग आमदार दिलीपरावजी वळसे पाटील असतील, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील आणि विद्यमान खासदार अमोलजी कोल्हे असतील, यांना संपर्क करण्याचा भरपूर प्रयत्न केला.
त्यामध्ये अमोल कोल्हे यांच्या मगाशी मी सांगितलं पी आमच्याच गावचे, तर त्यांच्या माध्यमातून आम्ही बऱ्याच वेळा संपर्क करण्याचा प्रयत्न केला. ह्या गरिबाला भेट मिळत नाही, ह्या गरिबाला असं इंजेक्शन भेटत नाही, परंतु ते डॉक्टर असून त्यांचा काही या लोकसभा मतदारसंघात फायदा झाला नाही. आणि मग अशी शंका वाटली का ते डॉक्टर माणसांचे का गुरांचे, काही हेच कळलं नाही, कारण कधी त्यांचा फायदाच झाला नाही. त्यानंतर काही आमचे बांधव, एकाचा तर असा प्रश्न होता का किडनीची दोन्ही किडन्या फेल होत्या, त्याला वैद्यकीय उपचाराची नितांत गरज होती, तर त्याला काही मदत झाली नाही, शिफारस बी भेटली नाही. दुसरी गोष्ट अशी का शेवटी एकनाथ शिंदेंचं आरोग्य विभागाचं काम करणारे मंगेशजी चिवटे यांच्याकडून दोन लाख रुपयाचा निधी त्या मुलाला मिळाला. आणि ती अभिमानाची गोष्ट आहे का जो अडीअडचणीला ठीक आहे तुमचं दिल्लीत काम असतं, पण कमीत कमी तुमची जी गल्ली आहे, तुम्हाला ज्या गल्लीने निवडून दिलं आहे त्या गल्लीत जे लोकांचे प्रश्न आहे, कमीत कमी तुम्ही या कामं नका काही करू, विकास कामं होत असतात, परंतु लोकांचे अडीअडचणी, लोकांना ज्यावेळेस स्वतःच्या जीवावर बेततं त्यावेळेस हक्काचा उभा राहणारा माणूस पाहिजे असतो. मग तुम्ही फक्त मतदानापुरतं पाच वर्ष यायचं आणि पाच वर्षानंतर गायब व्हायचं, याला काय अर्थ नसतो.
निश्चितच आज आपण पाहिलं की कशा पद्धतीने बाबाजी चासकर जे हुतात्मा प्रतिष्ठानचे प्रमुख आहेत ते सांगतात की खासदार असा हवा की तो अडीअडचणीमध्ये मदत करणारा हवा. आता हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामधले जे काही मतदार आहेत ते याच्यासाठीच निवडून देत असतात की आपल्या भागातले प्रश्न असतील, आमच्या आमचे स्वतःचे काही प्रश्न असतील ते सोडवणुकीच्या दृष्टिकोनातून त्यांनी मदत करायला पाहिजे. जाता आता शेवटचा प्रश्न मी असा विचारेल की हे जे प्रतिष्ठान आहे याच्या संदर्भात तुम्ही अनेक कामं सामाजिक करताय, तर येत्या काळामध्ये ह्या मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून कोणता असा चेहरा पाहिजे, कोणता असा प्रतिनिधी हवा आहे की ज्याच्यामुळे पुढच्या काळात कामं होतील आणि एकूणच ही लोकशाही टिकवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न होतील?
नक्कीच पहिली पसंती असन ती आमच्या विभागातील आणि सर्वांच्या गोरगरिबांच्या दुःखात सहभागी होणारे, लोकसभेत गोरगरिबांचे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे खासदार झाले तर आणखीनच आ आपल्याला शिरूर लोकसभेचा विकास होईल. आणि बाबूगिनूंचं आम्ही जे कार्य करतोय, आमच्या बाबूगिनूंच्या टिप टपाल तिकिटाचं प्रकाशन नक्कीच ते करतील, आम्हाला त्याचा अभिमान आहे. कारण या ठिकाणी आपण बघितलं लौकी या ठिकाणी स्वर्गीय शहीद सुधीर थोरात ज्यावेळेस हे शहीद झाले त्यांच्या अंत्यविधी असेल, त्यांची दसक्रिया असेल, त्यांचे साडेपाच महिने असतील, खासदार म्हणून हे कधी आले नाही अमोल कोल्हे. मग तुमचं कर्तव्य नाही का ज्या लोकसभेत तुम्ही निवडून आलात, ज्या लोकसभेतल्या लोकांनी तुम्हाला मतदान केलं आणि त्याच लोकसभेमधला तुमच्यापासून एक सात किलोमीटरच्या अंतरावरला गावावरला जर मुलगा सीमेवर शहीद होतोय तर त्याच्या कुटुंबाचं सांत्वन करायला तुम्ही तिथं पोहोचू शकत नाही. त्याचा तीन वर्षाचा मुलगा त्याच्या पाहिल्यावर अक्षरशः वाईट वाटतं. आणि ज्यावेळेस तिथं खासदार साहेब आले शिवाजीदादा आढळराव पाटील, तर अक्षरशः त्या मुलाची नोकरी लागतपर्यंत जबाबदारी घेतली. अशा खासदाराचा अभिमान वाटतो आम्हाला का तुमचं योगदान आहे काहीतरी, आणि ही योगदान असणारी माणसंच समाजात टिकली पाहिजे. हे काय निवडून येतील गायब होतील याच्यात काही फायदा नाही. खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, मी जनतेला बी आव्हान करतो का ठीक आहे, हे स्वाभिमानी, लाचारी, गद्दारी हे सगळं विसरून जा. हे काय नाही, हे सगळे पक्ष असेच आहे. म्हणजे माझ्या मते राजकीय भाषेत बोलायचं झालं तर पहिली गद्दारी पवार साहेबांनी वसंतदादा पाटलांच्या काळात केलेली आहे. त्याच्यामुळे स्वाभिमानाची भाषा कोणी करायची नाही, गद्दारीची भाषा करायची नाही. आणि ज्यावेळेस आता थोडं मी राजकीय बोलतो, माझा पिंड राजकीय नाही बोलण्याचा, परंतु बोलावं लागतं. ज्यावेळेस लोक बोलतात स्वाभिमानी, गद्दारी, लाचारी, का ज्यावेळेस आहे ना गेल्या टर्मला लोकांनी मोदी लाट म्हणून मतदानं झाली आणि ज्यावेळेस सेना भाजपची युती होणार होती त्यावेळेस ह्याच शरद पवारांनी ज्यावेळेस शिवसेनेला मुख्यमंत्रीपद भेटत नव्हतं, भाजपला बाहेरून पाठिंबा दिला आणि शिवसेनेची हवा काढून घेतली. म्हणजे शिवसेनेला खच्चीकरण करायला फक्त हे शरद पवार कारणीभूत आहे. दुसरी गोष्ट अशी का नंतर या तिघांनी एकत्र सरकार बनवलं, यांचा कोणचाच कोणाला ताळमेळ नाही आणि तिघांनी एकत्र सरकार बनवल्यावर ज्यावेळेस सरकार बनलं त्यावेळेस गोरगरिबांची लय अडवणूक झाली, कामांची, मुख्यमंत्री भेटत नव्हते, कार्यालयात नाही, याच्यात नाही, त्याच्यात नाही. आता आपल्याला त्या भागामध्ये जास्त जायचं नाही, परंतु त्यावेळेस ती मतदारांशी गद्दारी नाही का? मग गद्दारीची भाषा, अरे गद्दारीपेक्षा आहे ना आपल्या कामाला जो माणूस येतो ना, उद्या तो कोणत्या पक्षाचा असू द्या, कोणत्या पक्षाचा, आज दादा घड्याळाकडून उभे आहे, उद्या धनुष्यबाणाकडून उभे राहिले तरी आम्ही त्यांचंच काम करणार, कारण आम्हाला माहिती आहे कामाचा माणूस हा फक्त शिवाजीदादा आढळराव पाटील, याच्या पलीकडे इथं दुसरा माणूस नाही. कारण पाच वर्ष ह्या लोकसभेचे विद्यमान खासदार अमोलजी कोल्हे यांचा लोकांनी अनुभव घेतलाय ना. फक्त आता हे भावनेचे जीवावर चालले, स्वाभिमानी, लाचारी, गद्दारी, अहो हे हे कामाला येत नाही. आपल्याला आपलं कुटुंब आपल्याला चालवायचं असते, परंतु ज्यावेळेस आपल्या कुटुंबावर वेळ येतील, ज्यावेळेस उभा राहणारा माणूस हवा असतो, त्या खंबीरपणे साथ देणारा, तर तो नक्कीच माणूस जवळचा पाहिजे आणि उभा राहणारा पाहिजे.
निश्चितच यांनी ज्या पद्धतीने आपल्याला आवाहन केलंय की जर आपल्याला पुढच्या काळामध्ये आपली कामं करणारी असो, आपल्या मतदारसंघाची कामं करणारी असू द्यात, आणि निश्चितच लोकशाहीचा हा गाभा आहे. ह्या ज्या निवडणुका होतात त्याच्यामधून आपला जो प्रतिनिधी आपण निवडून देतो तो यासाठीच देतो की आपल्या भागातील जे प्रश्न आहेत ते सोडवणुकीच्या दृष्टिकोनातून कुठेतरी ठोस पावलं उचलली गेली पाहिजेत. आणि बाबाजी चासकर यांच्याशी बोलताना आपल्याला या सगळ्या गोष्टींचा उलगडा झालेला आहे. आता आपण इथेच थांबणार आहोत. धन्यवाद.